वारीनं दिलं काहीच नाही आणि कमी काहीच नाही. हा, दिलं म्हणावं काय दिलं, लोक म्हणतील हिला काय दिलं देवानं, मात्र कमी काहीच नाही.
सासूबाईंनी वारी घडवली. सासूबाईंनी फोन केला, चला म्हणजे आम्ही निघून आलो सगळे.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करण्या रक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. या आजीबाई आपला मुलगा, सून, मुलगी, जावई आणि नातवंड असा संपूर्ण परिवार घेऊन आषाढी पायी वारी सोहळ्यात आले आहेत. आषाढी पायी वारी सोहळ्याची परंपरा पिढ्यानपिढ्या जपणारी अनेक कुटुंब महाराष्ट्राच्या गावागावात पाहायला मिळतात. घर संसार सारं काही मागे सोडून आपल्या लाडक्या विठ्ठलाला लोचनात साठवण्यासाठी दरवर्षी न चुकता वारकरी पंढरीची पायीवारी करतात.
अशीच कहाणी आहे नांदेड जिल्ह्यातील बरड शेवाळा येथील कावेरीबाई नामदेव थिटे यांची. लेकरं लहान असताना पतीचं निधन, घरी 18 विश्व दारिद्र्य, खाण्यापिण्याची भ्रांत, मनावर दुःखाचं मळब दाटून कोणीही खचून जावं अशीच सारी परिस्थिती. एकीकडे पतीच्या जाण्याचं दुःख आणि दुसरीकडे लेकरांची जबाबदारी पडलेल्या कावेरीबाई यांच्यासाठी वारी सोहळा ऊर्जेचा स्रोत ठरला. मोठ्या कष्टाने त्यांनी आपला संसार उभा केला. आता मुलं बाळं स्वतःच्या पायावर उभी आहेत. वारी सोहळ्याच्या ऊर्जेने त्यांचं जगणं देखील उजळून निघावं यासाठी आता ते आपल्या संपूर्ण कुटुंबासह आषाढी पायी वारी करतायत.
पायीवारी सोहळ्याच्या ऊर्जेने प्रेरित झालेल्या कावेरीबाई नामदेव थिटे यांची कहाणी वारी तिचा आनंद सोहळा मालिकेच्या आजच्या भागात.
किती वर्षापासून वारी करता?
11 वर्षापासून.
काय गाव कोणतं तुमचं गाव, तालुका, जिल्हा?
बरड शेवाळा गाव, हदगाव तालुका, नांदेड जिल्हा.
कशी वारीची आवड कशी लागली मग?
वारीची आवड लागली म्हणजे घरी राहिले की झोपच येत नाही, इकडली ध्यान येते सगळी. एखादा साल मधात गेलं तर वाटत कव्हा जावं की ते लोक कोठरो गेले, या टेप्यावर गेले का त्या टेप्यावर गेले का, झोप लागत नाही. इकडली वारी एक वर्ष मधात चुकलं होतं तर ते माझी आई वारली होती.
का चुकली होती? एक दिवस, एक वर्ष चुकली होती का? का?
पण इकडलं ध्यान लागते, घरी आता गमत नाही. येवाच वाटते, आधीपासूनच काळजी वाटते, जायचं जायचं जायचं. महिन्याच्या आधीपासून दळणं नेसून ठेवतो, डाळी भरून ठेवतो, सगळं न्यायचं सामान हे ते.
आणि मालक तुमचे?
मालक 25 वर्ष झालं वारले, लेकरं लहान लहान होते तेव्हा वारले.
हा, लहानपणीच वारले. तेव्हा तुम्ही सोबत कधी देवदेवाला वारीला वगैरे?
18 वर्षातच मालक गेले, लेकरं लहान लहान होते. लोकांचं काम करून खावं लागायचं, गव्हा तेव्हा देव भेटणार आहे. आता हे लेकरं मोठाले झाले जराशे देव भेटायला भेटला तेव्हाच करून घ्यावा.
मग आता तुम्ही पहिल्यांदा वारी सुरू केली घरात?
हो, घरात मीच सुरू केली.
मग तुमच्या नंतर आता कोण कोण तुमच्या सोबत आले?
आता आमच्या संग आले की 7-8 जण घरचेच आणले.
हा, मुलगी कोण?
तसे आम्ही 24 माणूस आहे गावातले, याला सगळेच मनाने निघतात आमच्या इथे. मी निघलो की सगळेच निघतात.
मुलगा मुलगी त्यांची सगळ्यांची नावं सांगा, कोण कोण सोबत आहे?
रतनबाई
हा, कोण मुलगी?
मुलगी, शंकर मुलगा, जावाई, सून, नातू, गुरुभाऊ, गुरुभाऊजाई, 8 जण आहोत.
हा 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 हा, सगळे आले. तुमच्यामुळे सगळे आले.
हो.
हा
आजी, वारीने काय दिले तुम्हाला एवढं? तुम्ही सगळ्यांचा कुटुंब कबीला घेऊन
बाबा वारीनं दिलं काहीच नाही आणि कमी काहीच नाही.
हा
हा, दिलं म्हणावं काय दिलं, लोक म्हणतील काय दिलं देवानं, मात्र कमी काहीच नाही. हा
उगाच सगळ्या सगळ्या कुटुंबाला घेऊन 10 10 12 12 15.
हो, मग म्हणायलो ना कमी नाही म्हणूनच आणायलो ना, आनंद दिला ना. कमी काहीच नाही, घरात कमी नाही, दारात कमी नाही, पैशाला कमी नाही, आज्याला कमी नाही, काहीच नाही. वावर आहे फक्त 6 एकर, विहीर केली, 2 बोर केले, घर बांधलं, काहीच नव्हतं, कुडानाचं घर होतं.
हा हा
नातीचे लग्न झाले, 2 भाषेचे केले, भाऊ मेला तर
हा. म्हणजे वारी सुरू केली तेव्हापासून घरात आनंद,
आनंदच आनंद आहे.
पहिली परिस्थिती कशी होती?
पहिली काय नाही, मा इळा नव्हता घरचा, लोकांच्या इळ्याने निंदत गेलो, सगळ्याला माहित आहे. शेजारणीने इळा दिलता निंदायला.
वारीमुळे जीवन सुधारलं.
हा, जीवन सुधारलं.
परमेश्वर बघण्यात यायला अजून मोठं काय पाहिजे आपल्याला? खूप आनंद.
बरं, मग आता पहिलीच वारी तुमची, पुढं आता वारी चालू ठेवायची, म्हणजे आईने सुरू केलेली परंपरा.
पहिलीच वारी. पुढे चालूच ठेवणार. आईनं परंपरा चालूच ठेवायची. अगोदर कोणीच करत नव्हतं, आईनं चालू केली, ती चालूच ठेवायची.
हा, इतर वेळेस गावात काय काम करता आपण?
शेती.
शेती. वारीला काय आई चला म्हणले होते तुम्हाला?
हो, आई चल म्हणली.
हा, पहिल्यांदाच आले वारीला?
हम्म.
हा, तिसरी वारी आई सोबतच.
नाही, तिसरी वेळ. हो. हो, आई सोबतच आहे.
बर, आणि पुढे अजून तुमचं कोणी मुलगा मुलगी आले का वारीला?
हो, मालक आले ना.
मालक आले.
हो, मालक आले, मालक आले, जाऊ आली, मुलगी आली.
हा हा, मुलगी आली.
हम्म. हो, आली.
बर, म्हणजे आता ही आजीनं सुरू केली, तुमच्या आईनं सुरू केलेली वारी पुढे अशी सुरू आहे आता.
हम्म. हो, सुरू आहे.
आजी आहेत, तुम्ही मुलगी आहेत, परत तुमची मुलगी पण आलेली आहे.
भाऊ, हो, मुलगी आली. हम्म.
काय वाटतंय वारी सोहळ्यात आनंद?
आनंद वाटते.
हा, पहिल्या वर्षी येते, आता तिसऱ्या वर्षात काय बदल वाटतो का?
हा, आनंद वाटते. हा, वरच्यावर आनंद होत चालला ना.
सासूबाईंनी वारी घडवली का?
सासूबाईंनी वारी घडवली.
हा
आम्ही पहिलेच भजनी माणसं, मृदंग वाजवतो आम्ही.
हा, पकवाजच होता, आता सगळं वारकरीच घराणं.
हा, पकवाज वाजवतो आम्ही. सर्व वारकरीच घराणं झालं आमचं. सासूबाईंनी फोन केला चला म्हणजे आम्ही निघून आलो सगळे.
हा हा,
बरीच भजनी आम्ही माणसं.
किती जण आहेत एका कुटुंबातले आज तुम्ही सगळे?
आम्ही 7-8 जण.
हा, तुम्ही किती वर्ष वारी करता?
सर्वजण. माझी दुसरी आहे.
आता कायम पुढे ठेवणार.
हा, कायमच चालू. इकून पण माझीकून पहिली आहे, आमच्या गावाकडून 3 झाले आमच्या.
हा हा,
ही माझीकून पहिली वारी आहे माझी. याच्या 3 झाले आहे, माझी पहिली आहे. चांगलं छान वाटलं.
काय काय मिळतं वारीत?
आनंद मिळतो.
हा,
आनंद मिळतो त्यात. गजर हरिनामाचा आनंद मिळतो. चांगलं वाटतं वारी.
कसं वाटतंय वारीत?
छान वाटते.
काय वारी म्हणजे काय आहे नेमकं हे?
आनंद वाटतो.
हा. चालायला भजन बिजन करते का? फुगडी बिगडी खेळली?
हो.
हा. कितवीला शाळेत?
आठवीला.
आठवीला.
हो.
आजी सोबत आली वारीला?
हो.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.